तीन दिवसापूर्वी आपल्या तालुक्यामध्ये कुंभारी, मंगरूळ, धनेगाव आणि संपूर्ण इतर परिसरामध्ये अ, वादळी वारे आणि पावसाने थैमान घातलं होतं. त्यामध्ये बऱ्याच जणांचे, म्हणजे कुंभारीमध्ये तर मला वाटतं की पस्तीस जणांचे घराचे पत्रे उडून गेलेले आहेत. अन्नाचं आणि धान्याचं नुकसान झालेलं आहे त्या ठिकाणी प्रत्येक. आणि परत मंगरूळ, परत धनेगाव, कसई ह्या भागात सुद्धा प्रचंड प्रमाणात या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. आम्ही आमच्या महाविकास आघाडीच्या माध्यमातून, म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, अ, शिवसेना आणि रा- अ, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, शेतकरी कामगार पक्ष आणि आम आदमी प- पक्ष आणि घटक पक्षाच्या वतीनं या ठिकाणी तहसीलदारांना निवेदन दिलेलं आहे की शेतकऱ्यांना तातडीची मदत द्यावी आणि हेक्टरी पन्नास हजाराची मदत आणि प्रत्येक अ, घराला पन्नास हजाराची मदत, जेणेकरून आज तातडीची मदत जर नाही केली तर आज पत्रे टाकायला सुद्धा लोकांकडे पैसे नाहीत घरांवर, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. तर ही प- परिस्थिती दूर करण्यासाठी सरकारनं तातडीने पंचनामे तर केलेले आहेत, पण हे पंचनामे नुसते कागदावरच राहू नये, त्यामुळे या ठिकाणी अ, पंचनामे आज करून सुद्धा फायदा होत नाहीये. लवकरात लवकर तातडीची मदत व्हावी. तसेच पीक विमा दोन हजार वीस पासून दोन हजार वीस, एकवीस, बावीस, तेवीस पर्यंत अर्धवट दिलेला आहे, पंचवीस टक्केच दिलेला आहे. त्यामुळे या ठिकाणी आम्ही ही विशेषतः आणि शेतकऱ्यांना बी बियाणं तसेच खते अ, आणि अ, खते मिळावे. तसेच जी काही आता अ, लाईटीचा लपंडाव चाललेला आहे, ते लपंडावा आज तर पूर्णपणे शेतकऱ्याला आठ तास ही वीज मिळत नाही, परंतु या ठिकाणी लाईट बिल भरमसाठ येत आहे. तर या या ठिकाणी आमची सा- शासनाला एवढीच मागणी आहे की ह्या काळातलं, ह्या दोन तीन महिन्यातलं लाईट बिल लाईट बिल पूर्णपणे माफ व्हावं आणि शेतकऱ्यांना दिलासा मिळावा म्हणून आम्ही सर्वांच्या वतीने या ठिकाणी निवेदन दिले आहे.
गेल्या दोन चार दिवसामध्ये शेतकऱ्याचा अतिवृष्टी व वारे वावदानामुळं शेतकऱ्याचे घराचे पत्रे उडालेले आहेत, कोठे उडालेले आहेत, जनावराचं अतोनात नुकसान झालेलं आहे, शेतकऱ्याचं अन्नाचं नुकसान झालेलं आहे, खायचं नुकसान झालेलं आहे. आज शेतकऱ्याच्या वाड्यामध्ये असताना त्यांना पीक नसताना अशा परिस्थितीमध्ये नैसर्गिक संकट आलेलं आहे. त्याला तात्काळ शासनाने अ, शेतकऱ्याला मदत करावी आणि सरसगट करावी अशी मागणी आम्ही करण्यात आलेली आहे. तसेच दोन हजार वीस पासून ते आजपर्यंत या शासनाने, या तालुक्याच्या आमदारने, आमचं महाविकास आघाडीचं सरकार असताना आमचं सरकार आल्यानंतर सरसगट सगळ्याला विमा देतो म्हणणारे आमदार आज कुठलाही पंचवीस टक्क्याच्या वर विमा आलेला नाही. आणि शासनाने ताबडतोब जे आतापर्यंत दोन हजार वीस ते दोन हजार तेवीस पर्यंतचा विमा तात्काळ द्यावा अशी आम्ही या निवेदनाद्वारे मागणी करण्यात आलेली आहे.
दिवसापूर्वी जे अवकाळी पाऊस, वादळ वारे सुटले, त्यामुळे तुळजापूर शहर असेल, सिंदफळ, काटगाव तालुक्यातील अनेक गावात या वारे वादळानं नुकसान झाले. तसेच शेतकऱ्यांच्या अनेक ठिकाणी बागा जमीनदोस्त झालेले आहे. त्यामुळे लाखो रुपयाचं नुकसान या ठिकाणी शेतकरी झाले शेतकऱ्यांचं झालेलं आहे. तसेच गोरगरिबांची घरे पत्र्याचे असल्यामुळे उडून गेले. त्यांची परिस्थिती आज ते पत्रे सुद्धा बसवायची नाही, तरी तात्काळ त्यांनी या ठिकाणी शासनानं नुसतं घोषणा न करता ग्राउंड लेवलला येऊन त्यांना आर्थिक पण प्रत्येक घराला पन्नास हजारची मदत द्यावी व शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी पन्नास हजार नुकसान भरपाई द्यावी, अशी मागणी आम्ही या ठिकाणी महाविकास आघाडी व मित्र पक्षाच्या वतीने केलेली आहे. तरी शासनाने याचा तात्काळ विचार करून तात्काळ मदत द्यावी, ही विनंती आम्ही या मा- मागणीद्वारे शासनास करत आहोत.